नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा DM Education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 10 अतिशय महत्त्वाचे जनरल नॉलेज प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, उशीर न करता पहिला प्रश्न आपल्यासमोर आलेला आहे. भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे मित्रांनो? बघा, पर्याय आहेत यमुना, गंगा, ब्रह्मपुत्रा किंवा गोदावरी. तर मित्रांनो, भारतातील सर्वात लांब नदी ही गंगा आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे गंगा. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, सापांचा देश कोणत्या देशाला म्हटलं जातं? सापांचा देश कोणत्या देशाला म्हटलं जातं मित्रांनो? बघा, भारत, ब्राझील, भूतान किंवा इंग्लंड. तर मित्रांनो, सापाचा देश हा ब्राझील या देशाला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ब्राझील. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, ट्रेन थांबवायला कोणत्या रंगाचा उपयोग केला जातो? ट्रेन थांबवायला कोणत्या रंगाचा उपयोग केला जातो? बघा, हिरवा, निळा, लाल किंवा भगवा. तर उत्तर माहिती असेल तर पटकन तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लाल. लाल रंगाचा उपयोग केला जातो ट्रेन थांबवायला. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भाज्याची राणी कोणाला म्हटले जाते? भाज्यांची राणी कोणाला म्हटलं जातं? बघा, पालक, मिरची, कोबी किंवा गवार. तर मित्रांनो, भाज्याची राणी ही मिरचीला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मिरची. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला होता? कोणता किल्ला जिंकला होता मित्रांनो? बघा, तोरणा, रायगड, शिवनेरी किंवा राजगड. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला मित्रांनो हा तोरणा जिंकला होता. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तोरणा. पुढचा प्रश्न बघा, फ्लिपकार्ट कोणत्या देशाची कंपनी आहे? मित्रांनो, फ्लिपकार्ट कोणत्या देशाची कंपनी आहे? बघा, चीन, भारत, अमेरिका किंवा इंग्लंड. तर मित्रांनो, फ्लिपकार्ट ही भारत या देशाची कंपनी आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, व्हिटॅमिन डी आपल्याला कशातून मिळते? व्हिटॅमिन डी कशातून मिळतं मित्रांनो आपल्याला? बघा, सूर्य, संत्री, द्राक्षे किंवा केळी. तर मित्रांनो, व्हिटॅमिन डी आपल्याला हे सूर्यापासून मिळतं. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सूर्य. मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा, कोणता देश सर्वात जास्त कोळसा उत्पादन करतो? कोणता देश मित्रांनो सर्वात जास्त कोळसा उत्पादन करतो? बघा, भारत, चीन, जपान किंवा पाकिस्तान. तर मित्रांनो, सर्वात जास्त कोळसा उत्पादन हे चीन देशामध्ये होतं. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चीन. पुढचा प्रश्न बघा, भारतात पहिला कॉम्प्युटर कोणत्या शहरात बनवला गेला? भारतात पहिला कॉम्प्युटर कोणत्या शहरात बनवला मित्रांनो? बघा, मुंबई, बेंगलोर, भोपाळ किंवा कानपूर. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, बेंगलोर या राज्यामध्ये बनवला होता पहिला कॉम्प्युटर. शेवटचा प्रश्न बघा, जास्त बिस्किट खाल्ल्याने कोणता आजार होतो? बघा, पर्याय आहेत कॅन्सर, मुतखडा, मूळव्याध किंवा डायबिटीज. तर तुमच्याकडे 10 सेकंद आहे, तुम्हाला 10 सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चौथा, डायबिटीज. जास्त बिस्किट खाल्ल्याने मित्रांनो डायबिटीज हा आजार होतो. मित्रांनो ते आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.